Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
इलिगो कंपनीच्या ई बाईक विक्री होत असताना दिवसेंदिवस ग्राहकांचा प्रतिसाद वाढत चालल्याने नासिर मोटर्सने आता नव्याने मिरज शहरात देखील आपली शाखा सुरू केली असून हिरा हॉटेल चौकामध्ये नासिर मोटर्स मिरज या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. या सोहळ्याला परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. यावेळी बोलताना नासिर दलमोडे म्हणाले की, ग्राहकांना इलेक्ट्रिक दुचाकी योग्य किमतीत व आपल्या भागात मिळाव्यात यासाठी सर्वप्रथम नासिर मोटर्सने सलगर येथे या शोरूमची सुरुवात केली. या ठिकाणी भव्य प्रतिसाद मिळू लागल्यानंतर पुन्हा कवठेमहांकाळ या तालुक्याच्या ठिकाणी या शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले. आता मिरज शहरासाठी व परिसरातील ग्राहकांना याचा फायदा व्हावा यासाठी नासिर मोटर्सने आता मिरज शहरात देखील आपली तिसरी शाखा सुरू केल्याचे यावेळी सांगितले. यावेळी उद्घाटनाच्या निमित्ताने बुकिंगवरती तीन हजार ते पाच हजार रुपयांची भरघोस सूट देण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. याप्रसंगी शोरूमचे संचालक नासिर दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली. यावेळी इलिगो कंपनीची ही बाईक चाळीस हजारापासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहे. खास तीन हजार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट या मिरजच्या नूतन शोरूममध्ये मिळणार आहे. आधार पे उधार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे. या इलेक्ट्रिक बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर सत्तर किलोमीटरपर्यंत प्रवास करता येतो. तसेच या गाडीस लायसन व अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून मिरज येथे आता हे अधिकृत शोरूममुळे इलेक्ट्रिक दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अतहर नायकवडी, माननीय श्री जमीलभाई बागवान, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, इलिगो कंपनीचे गोविंद खोदवे, राष्ट्रवादीच्या राधिका हारगे, सलगरेचे सुनील निंबाळकर, बजाज फायनान्स कवठे महांकाळचे जुबेर तांबोळी यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मिरज येथं आपले एक प्रतिथयश उद्योजक नासिरभाई जे ग्रामीण भागातून आले, आपल्या सलगर सारख्या एका पूर्व भागातल्या गावातून त्यांनी व्यवसायाची सुरुवात करत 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 या ऑटोमोबाईल व्यवसायात आणि विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकल म्हणजे विजेवर चालणाऱ्या या सगळ्या स्कूटरच्या व्यवसायात त्यांनी फार चांगलं पदार्पण केलंय. आज मिरज शहरात त्यांची तिसरी शाखा आहे आणि तिसऱ्या शाखेचं आज इथं उद्घाटन झालंय असं मी पहिले जाहीर करतो. खरं तर समाजाचं लाईफस्टाईल वाढत चाललेली आहे, दर्जा वाढत चाललेला आहे, त्यानुसार प्रत्येक कुटुंबाला आज व्हेकलची गरज आहे आणि petrol, diesel, C N G वगैरेपेक्षा सुद्धा इलेक्ट्रिक वाहनाची मागणी जास्त आहे, कारण फार स्वस्तात लोकांच्या गरजा पूर्ण होतात. एक छोट्याशा युनिटमध्ये ऐंशी ऐंशी आणि सत्तर सत्तर किलोमीटर गाड्या पळतात. इथं चाळीस हजार पासून सुरुवात आहे यांच्या स्कूटरची रेंज. एकदा चार्ज केली, चाळीस हजारची जर गाडी घेतली गेली, एकदा ती चार्ज झाली की सत्तर किलोमीटर पर्यंत तिला पुन्हा चार्जिंगची आवश्यकता नाही, एक वर्षभर पुन्हा वॉरंटी मिळते. असेच व्हेरियंट वेगवेगळे पुढे वाढत जाणारे आहेत. एक लाखापर्यंतच्या गाड्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही आणि एकशे वीस किलोमीटर पर्यंत सुद्धा जाणाऱ्या गाड्या या रेंजमध्ये येतात. त्यापेक्षा पुढं प्रगत झालेली सुद्धा काही व्हेरियंट यांच्याकडे आहेत. लोकांनी यांच्याशी संपर्क साधावा. एक फार चांगला हौशी उद्योजक, हौशी व्यावसायिक म्हणून नासिरभाईंच्याकडे बघितलं जातं. नासिरभाईंच्या या शोरूमला माझ्या शुभेच्छा आहेत. निश्चितपणानं मिरजकर या शोरूमला फार चांगला प्रतिसाद देतील अशी मला आशा आहे.
या ठिकाणी इलिगो ई बाईक कंपनीच्या शोरूमचं उद्घाटन या मिरज मतदारसंघाचे लोकप्रिय विधान परिषदेचे आमदार आदरणीय इद्रिसभाई नायकवडी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत आज या ठिकाणी या शोरूमचं उद्घाटन झालं. वास्तविक नासिर दलमुडे सलगर गावचे नागरिक वास्तविक फार शून्यातून कष्टातून या मुलानं एकंदरीत मोबाईल शॉपिंगमध्ये पदार्पण केलं. मोबाईल शॉपिंग बघता बघता मॉल उभा केला. मॉल बघता बघता इलिगो कंपनीची त्या ठिकाणी फ्रँचायसी घेतली आणि हे बघता बघता तिसरं तिसरी शाखा या ठिकाणी तिसरी शाखा मिरजमध्ये होते. सलगरला पहिली शाखा आहे, कवठेमहांकाळ शहरामध्ये काढलेली आणि मिरज शहरामध्ये काढले. एक सलगर गावचा ग्रामस्थ या नात्यानं आम्हाला नाशिरचा फार मोठा मान पण आहे आणि अभिमान पण आहे, कारण शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यापैकी एक नाशिरभाई असं म्हणतो वावगं ठरणार नाही. फार जिद्दी, कष्टाळू आणि निर्व्यसनी माणूस असल्यामुळं या ठिकाणी कमी वयामध्ये कमी कालावधीमध्ये फार मोठी प्रगती या मुलाने केलेली आहे. एक सलगर गावचा ग्रामस्थ या नात्यानं मी नाशिर यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.